स्क्रीनवर तुम्ही जो व्हिडिओ पाहत आहात तो व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होताना दिसतोय. कल्याणमधल्या एका दुकानातला हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर एक तरुण येतो, संतापलेल्या अवस्थेत दुकानदारांना शिवीगाळ करतो. सोबत येताना हा तरुण चाकू सुद्धा घेऊन येतो आणि बघता बघता या चाकूनं जवळपास बत्तीस हजार रुपयांचा लेहंगा त्या ठिकाणी फाडून टाकतो. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरलेला आहे आणि या व्हिडिओच्या खाली अनेक लोकांच्या प्रतिक्रिया सुद्धा येत आहेत. कल्याणमधलं हे कल्याणमधलं हे नेमकं कोणतं दुकान आहे आणि या तरुणाने नेमकं असं कृत्य का केलं असे प्रश्न या ठिकाणी विचारले जात आहेत. मात्र सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे या तरुणाला कल्याणच्या बाजारपेठ पोलिसांनी जी आहे ती अटक केलेली आहे. मात्र कल्याणमध्ये हे नेमकं कुठं घडलं आणि नेमका काय वाद होता ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी चव्हाण, लोकमतमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर कल्याणमध्ये जुना आग्रा रोड परिसरात लाल चौकी इथं कलाक्षेत्र नावाचं दुकान आहे आणि या कलाक्षेत्र नावाच्या दुकानामध्येच हा सर्व प्रकार घडलेला आहे आणि निमित्त ठरले ते बत्तीस हजार रुपयांचा लेहंगा. तर झालं असं की एक तरुणी या ठिकाणी आली होती आणि या तरुणीनं बत्तीस हजार रुपयांचा लेहंगा या दुकानातून खरेदी केला होता. साधारण दुपारच्या सुमाराला ही तरुणी त्या दुकानामध्ये आली. त्यानंतर ती घरी गेली आणि रात्री नऊ वाजता तिने दुकानदाराला फोन केला. त्यानंतर तिने दुकानदाराला सांगितलं की मला हा लेहंगा नकोय, मला हा लेहंगा आवडला नाहीये, तुम्ही मला पैसे परत द्या. मात्र दुकानदारानं त्यास नकार दिला. दुकानदारानं असं सांगितलं की आम्ही तुम्हाला पैसे परत देऊ शकत नाही, त्या बदल्यात तुम्ही दुसरं काहीतरी खरेदी करा, आम्ही तुम्हाला कस्टमर क्रेडिट नोट देतो. त्यानंतर पुन्हा ही तरुणी कलाक्षेत्र नावाच्या दुकानामध्ये आली. दुकानात आल्यानंतर त्या ठिकाणी रजक नावाचा एक कामगार होता. या कामगाराकडून या तरुणीला सांगण्यात आलं की तुम्ही एकतीस जुलैपर्यंत आमच्याकडून कधीही काहीही खरेदी करू शकता. सध्या आमच्याकडे जुन्या कपड्यांचा सेल सुरू आहे, नवीन स्टॉक यायला अजून वेळ आहे. त्यावर ही तरुणी हो म्हटली आणि तिथून निघून गेली. तरुणी दुपारी येऊन गेल्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी पुन्हा तिचा होणारा नवरा या ठिकाणी आला. हा तरुण जो तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय त्या तरुणाचं नाव आहे सुमित सयानी.
तर सुमित या ठिकाणी आला, प्रचंड त्याच्या मनामध्ये राग होता, संताप होता. त्या ठिकाणी दुकानामध्ये त्यांनी एंट्री केली. एंट्री केल्यानंतर त्यानं दुकानदारातील दुकानामधील जे कामगार असतील त्यांना शिवीगाळ केली, त्या ठिकाणी गोंधळ घातला आणि त्याचप्रमाणे तो सोबत चाकू घेऊन आला आणि या चाकून त्यानं त्याच ठिकाणी त्याच दुकानामध्ये हा जो लेहंगा आहे तो फाडून टाकला आणि हा सर्व प्रकार जो आहे तो तिथल्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालेला आहे. तर दुकानदाराचं असं म्हणणं आहे की सुमितनं मला शिवीगाळ केल्यासोबतच मला धमकी सुद्धा त्या ठिकाणी दिली. त्यानंतर दुकानाचा जो मॅनेजर आहे प्रवीण, हा प्रवीण जो आहे त्यानं बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये सुमितच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केली आणि त्यानुसार बाजारपेठ पोलिसांनी संबंधित तरुणाविरोधात जो आहे तो गुन्हा त्या ठिकाणी दाखल केला आणि लागली सुमितला त्या ठिकाणी अटक सुद्धा जी आहे ती करण्यात आलेली आहे. तर हा सर्व जो प्रकार घडलेला आहे तो तरुणीला नंतर लेहंगा आवडला नाही आणि दुकानदारांनी तिला पैसे परत द्यायला जो आहे तो नकार दिलेला आहे. दुकानदारानं तिच्या समोर एक वेगळी स्कीम ठेवली, मात्र तरुणीला ती फारशी काही पसंत पडली नसावी आणि याचमुळे तिचा जो होणारा भावी नवरा आहे त्यांनी त्या ठिकाणी येऊन अशा प्रकारचा जो आहे तो गोंधळ घातलाय. तर बाजारपेठ पोलीस स्टेशननी दिलेल्या माहितीनुसार या तरुणाला अटक करण्यात आलेली आहे. त्याचे कुठल्याही गुन्हेगारीची पार्श्वभूमी नाहीये, मात्र संतापाच्या भरात त्यानं हे कृत्य केलेलं आहे. सध्या त्याला न्यायालयीन कोठडी ठोठावण्यात आलेली आहे. मात्र खरेदी करताना ग्राहकांनी सुद्धा या ठिकाणी काळजी घेणे आवश्यक आहे, कारण खरेदी केल्यानंतर या ठिकाणी अनेक वाद होतात. त्याचप्रमाणे दुकानदारांनी सुद्धा खरेदी करताना ग्राहकांना नेमकं पुढे जर व्यवहार पसंत पडला नाही तर नेमकी कुठली या ठिकाणी दुकानदाराची भूमिका असणार आहे, कुठली पॉलिसी असणार आहे याची सुद्धा पूर्वकल्पना देणं आवश्यक आहे. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.